ओके, तर हे सातेरी आईचं मंदिर आहे. या मंदिरात देवीला काही पाषाण मूर्ती नसून वारूळ रूपात पूजलं जातं. ओके, तर थोडा फॅक्ट चेक करायचा होता, त्यामुळे मंदिराचे विश्वस्त जे बसतात मंदिरात त्यांना आपण विचारलं. तर अशी माहिती आहे की सिंधुदुर्ग सर करताना, सिंधुदुर्ग किल्ला हा बांधताना महाराजांनीच बांधला सिंधुदुर्ग किल्ला. तर महाराजांनी हा किल्ला बांधताना तिथे सांगितलं जात होतं की हे जे किल्ला बांधताना जे दगड आणले जात होते ते तिकडे टिकत नव्हते, समुद्राचा मारा होत होता आणि ते कोसळत होते.
तर आपण आपल्या गावच्या देवाचं दर्शन करून आलो आणि आता अविनाशचं एक मीटिंग होती, ती मीटिंग त्याने अटेंड केली, ट्रेनिंग होती. आणि त्याच्यानंतर आता आपण चाललेलो आहेत अगेन जेवायला. खूप भूक लागली आहे. सकाळी आम्ही 8-9 वाजता खाल्लं होतं आणि आता खूप भूक लागली आहे आणि इतकी क्युटी. सो चला. हॅलो, सो आता आपण परत निघालेलो आहोत, जेवलो वगैरे आणि आता आपण निघालेलो आहोत भराडी मातेचं दर्शन करायला. आणि त्याच्यानंतर तिथे जवळच 2-3 अशी प्राचीन मंदिरं आहेत, खूप छान मंदिर आहेत. पहिल्यांदा जातोय आम्ही, सो आपण पण बघूया कशी आहे ती आणि तुम्हाला पण आपण दाखवू. छान मंदिर आहेत, कधी आलात तर तुम्ही पण नक्की malvanला ती जी प्राचीन मंदिरं आहेत तिथे व्हिजिट करा. So let's go. वा वा वा, हे पहिल्यांदा आम्ही आलोय. वा, काय ब्रिज आहे आणि दुतर्फा, रस्त्याच्या दुतर्फा पाणी आहे.
दुतर्फा जातो ब्रिजवरती.
सुपर्ब.
इकडे बघ, रस्ता तिथेही आहे,
कुचरे
तिथेही पाणी आहे, तिकडे खाडी आहे, तो
खाडी आहे तिकडे. तर आपण भराडी देवी मातेच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत. हे मंदिर आहे मागे. अजूनही इथे आंगणेवाडीची जी जत्रा झाली होती I think 1-2 week पूर्वी, तर थोडाफार अजून सेटअप आहे, लाइटिंग वगैरे आहे अजून. ही प्रतिकृती आहे का? ही बाहेर काचेत मंदिराची प्रतिकृती पण बनवलेली आहे, मस्त अशी छान. आणि हे मंदिर खूप सुंदर आणि शांत मंदिर आहे. चला आपण आता दर्शन घेऊया आणि लगेच येऊया बाहेर. तर आपलं दर्शन झालेलं आहे भराडी मातेचं आणि आता आपण चाललेलो आहोत सातेरी देवीचं दर्शन घ्यायला. इथे जवळच मंदिर आहे त्या देवीचं. आणि हे जे भराडी देवीचं मंदिर आहे. ह्याची एक खासियत म्हणजे हे मंदिर पूर्ण संगमरवरी दगडांपासून बनलेलं आहे.
आधी कुठच्या शैलीमध्ये हे मंदिर होतं याची माहिती नाही आहे. इथे त्यांनी लिहिलं आहे. ॲक्च्युली आंगणे कुटुंबियांचं खाजगी मंदिर आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं देवी असेल, देवी असं मंदिर, देवीचं मंदिर आहे. पण त्यांनी नंतर जीर्णोद्धार केला आणि राजस्थानमधून कारागीर आणून संगमरवरीचं पूर्ण काम करून हे मंदिर बनवलेलं आहे. छान मंदिर आहे. इकडे दरवर्षी जत्राही असते. आंगणेवाडीची जत्रा सर्वांना माहितीच असेल, भराडी देवीची जत्रा. तर असं हे छान मंदिर. malvanला आलात तर नक्की इथे भेट द्या. ऑलमोस्ट खूप जण येतातच, ज्यांना माहीत नाही त्यांनी मस्ट इथे व्हिजिट करा. चला तर आता आपण चाललो आहोत पुढे. याच रस्त्याला पुढे आहे सातेरी देवी आईचं जलमंदिर. तर जलमंदिर का म्हणतात ते तिथे जाऊन दाखवतो. ओके, तर हे सातेरी आईचं मंदिर आहे. या मंदिरात देवीला काही पाषाण मूर्ती नसून वारूळ रूपात पूजलं जातं. छान असं मंदिर आहे. म्हणजे आता बहुतेक जीर्णोद्धार केलं आहे आणि या चांगलं केलं आहे, देवीचं मंदिर छान केलं आहे. आणि त्याच्या मंदिराच्या सभोवताली पाणी आहे आणि पाण्याचा छोटासा डोह आहे या साईडला, याही बाजूस आहे, एक बाजू. म्हणजे मंदिराचं जे गाभार आहे त्याच्या चौबाजूला आहे, चौबाजूला तिन्ही बाजूला. इथून फक्त जाण्याचा मार्ग आहे की तिन्ही बाजूला पाणी, म्हणून जलमंदिर. कशी त्याची बांधणी केली आहे देव जाणे. आपण थोडा आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसरही एक्सप्लोअर करूया, कारण छान त्यांनी गार्डन क्रिएट केलं आहे ग्रामस्थांनी, तर तेही पाहूया. चला
तर आपलं दर्शन झालेलं आहे देवीचं, सुंदर असं आहे. त्याच्यामागे काय आख्यायिका आहे नाही माहीत. छान वारूळ आहे, म्हणजे देवीची प्रतिमा नाही आहे, वारूळ आहे. आणि हे झाड बघा, इथे मस्त सुरूची झाडे लावली आहेत, छान आहे. त्या साईडला पण लावलं आहे. हे एक आहे.
तर मंदिराच्या बाहेरच जे शिळ्या आहेत ज्यांवरती काही मूर्ती आकारल्या आहेत, त्याचीही पूजा केली आहे. ते बत्ती दिसते, पणत्या लावल्या आहेत, तर याच्याबद्दल काही माहिती नाही आपल्याला. पण गार्डन छान केलं आहे. तसेच कोकणातल्या मंदिरांच्या सभोवताली असे काहीतरी तुळस किंवा असे कळस बनवलेले असतात मंदिरांचे, छोटे छोटे मंदिरांचे प्रतिकृती, कदाचित कोणाचे नवस असतील त्यासाठी बनवले असतील. छान आहे, गार्डन आहे मंदिरासोबत मस्त वाटतंय, हवेशीर आणि ऊन नाही आता, छान सावली आले, सूर्य मावळ तिकडे गेले, त्यामुळे छान मंदिराच्या इथला परिसर खूप शांत वाटतोय, खूपच मस्त वाटतंय.
आणि हे नेटवर्क विरहित गाव आहे, नो नेटवर्क.
डॅश सगळीकडे, दोन्ही सीम्स आहे डॅश, म्हणजे ही एक खासियत आहे या गावाची देखील आणि जागेची सुद्धा. तर आता आपण आलेलो आहोत कांदळ गावामध्ये असलेलं रामेश्वर मंदिर आहे, तिथे आलेलो आहोत. हे पण एक प्राचीन मंदिर आहे, याचा पण इतिहास आहे या मंदिराचा, जो इतिहास तुम्हाला अविनाश सांगेल. आपण हे मंदिर बघूया कसं आहे, छान आहे, आणि बाकीचं माहिती तुम्हाला अविनाश सांगेल.
ओके, तर आता आपण कांदळगावाच्या रामेश्वर मंदिराकडे आलो आहेत. हे स्वयंभू मंदिर आहे. तर अशी माहिती आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग सर करण्याआधी इथे रामेश्वर देवाचं दर्शन घेतलं आणि पूजा केली आणि मग त्यांनी सिंधुदुर्ग त्यांना यशस्वीरित्या सर करता आला सिंधुदुर्ग. तर एवढं प्राचीन म्हणजे त्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे येऊन पूजा केली म्हणजे त्याहूनही प्राचीन हे मंदिर आहे. जे कोणी आंगणेवाडीला येतात त्यांनी या मंदिरात जरूर भेट द्या आणि दर्शन. malvan ला जाणारा इथून समोरून रस्ता आहे, हा malvan ला जातो, इथे गेला तर आंगणेवाडीला जातो. तर आपण जरूर रामेश्वर मंदिराला भेट द्या. चला आता दर्शन घेऊया.
तर आपण मंदिरात देवाच्या पाया पडलेले आहे आणि मंदिराची रचना अशी काहीतरी आहे. शांत सुंदर असं मंदिर.
ओके, तर थोडा फॅक्ट चेक करायचा होता, त्यामुळे मंदिराचे विश्वस्त जे बसतात मंदिरात त्यांना आपण विचारलं. तर अशी माहिती आहे की सिंधुदुर्ग सर करताना सिंधुदुर्ग किल्ला हा बांधताना महाराजांनीच बांधला सिंधुदुर्ग किल्ला. तर महाराजांनी हा किल्ला बांधताना तिथे सांगितलं जात होतं की हे जे किल्ला बांधताना जे दगड आणले जात होते ते तिकडे टिकत नव्हते, समुद्राचा मारा होत होता आणि ते कोसळत होते. तर महाराजांनी इथे रामेश्वर जागृत देवस्थान आहे म्हणून तिथे येऊन पूजा केली. मंदिराच्या आतमध्ये एक छोटंसं हे आहे, घुमट आहे आणि त्यात देवाची मूर्ती आहे. तर ते घुमट छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडलं आणि त्यानंतर पुढचा जो काही जीर्णोद्धार आहे तो पुढे येणाऱ्या लोकांनी केला. तर यासाठी इथे समोर पिंपळाच्या झाडासमोर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापित केली आहे. तर आपण त्याचंही दर्शन घेऊया. आणि ही इन्फॉर्मेशन खरंच खूप चांगली आणि खूप छान मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. तर नक्की व्हिजिट करा आंगणेवाडीला येताना इथे. आणि हां, आणखीन एक माहिती आहे, दर 3 वर्षाने, छान माहिती सांगितली त्या काकांनी, दर 3 वर्षांनी इथून एक देव निघतात आणि देव सिंधुदुर्ग किल्ल्यावर घेऊन गेले जातात. म्हणजे देवाने म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अशी नवस सांगितलं होता की मी दरवेळी तुला मी जसं होईल तसं तुला भेटायला येईन. आता इथून देवाची पालखी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती घेऊन जातात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि देवाचं असं भेट घातली जाते. अशी माहिती त्यांनी दिली. आता आपल्याला एवढे माहीत नाही, मंदिराच्या विश्वस्त लोकांनी सांगितले.
तर मस्ट विजिट मंदिर. चला आता आता पुढचं डेस्टिनेशन आहे सूर्यास्त. तो आता कुठे पाहायचं आहे, ती एक छान ठिकाण आहे. चला तर बघूया. आई संत्रावरती असलेल्या आपण सुवर्णकडा या ठिकाणी आलो. म्हणजे पाहू शकता इथे malvan समुद्र आहे, रॉक गार्डन आहे तिथून दिसतोय तो. जवळच हे एक पठार आहे समुद्राला लागलेलं, खूप छान आहे. खूप कमी जणांना माहिती आहे. क्वचितच लोक इथे बाईक आपल्या साधन घेऊन आले, गर्दी नाहीये, पण छान अनटच अशी जागा आहे. बाजूला दगड समुद्रात इथून मावळतीचा सूर्य इतका छान दिसतो. इथून असं रिझेंबल होतं की समोर फक्त सोनेरी अशी पहाट आहे, सोनेरी असा दिवस आहे. तर असं म्हणून याला नाव सुवर्णकडा असं पडलं असं, कारण याला इथून कटड्यावरून आजूबाजूचा सर्व परिसर, सॉरी, या कटड्यावरून आजूबाजूचा सर्व परिसर सोनेरी तांबूस असा दिसतोय. कदाचित त्याचा रिझेंबल घेऊन आपल्याला इथे सुवर्णकडा नाव पडलं असेल, पण खरंच छान आहे. आणि हा छोटा नाहीये, तिथून असं आपण फिरून आलेलो आहे. खूप मोठा परिसर आहे, असा खूप मोठा परिसर पसरलेला आहे.
थांबा.
छान वारा सुटलाय आणि आपल्या समोर अथांग असा अरबी समुद्र. मस्त मस्तच वाटला हा स्पॉट, छान वाटलं.
मस्त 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 मस्त.
म्हणजे असं बीचवर पण जाऊ शकतो आपण. दरवेळी बीचवर जातो तर विचार केला दरवेळी जातो, पण हा एक असा अचानक सर्च करताना सापडलेला पॉईंट.
आपण देवबाग आणि तारकर्ली नेहमीच जातो. हा. हो.
आणि इथून म्हणजे बघायलाही काही काही आता तिकडे केवढा मोठा दगड असा किंवा खडक आहे ते समुद्रात पडले आहेत, लाटा त्यावरती उफाळत आहेत. छानच आहे. कदाचित याहूनही काहीतरी इथे छान असेल जे आपल्याला माहित नाही. ज्यांना जे कोणी इथे राहतात
स्थानिक.
स्थानिक त्यांना माहिती आहे. तर इथे मागेच ॲक्च्युली सर्जेकोट किल्ला आहे आणि इथे कोळंब गाव, तर याच्यामध्ये हा पठार पडतो. तर गावल्यांनी याला नाव सर्जेकोट सुवर्णकडा असं दिलं. ठीक आहे, छोटं आणि पठारच आहे. तर आपल्याला इथली काही माहिती नाही की इथे अजूनही काही दृश्य असू शकतात, पण ज्यांना जे इथे राहतात स्थानिक, जर ते हे व्हिडिओ बघत असेल तर आम्हाला याच्याबद्दल आणखीन माहिती द्या, जेणेकरून बाकीच्यांना माहिती मिळेल कमेंट्समधून वाचून, किंवा आम्हालाही मिळेल तर पुढच्या वेळी आम्ही परत आलो तर ते एक्सप्लोअर करू शकतो. प्लीज या व्हिडिओला नक्कीच कमेंट करा आणि ती माहिती आम्हाला माहीत नसेल ती नक्कीच द्या.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता सकाळी वाजलेले आहेत 7 आणि आज आपली पिकनिक संपलेली आहे आणि आपल्याला जायचं आहे परत मुंबईला. सो आम्ही लवकरच निघतोय कारण इथून 12 तास तरी लागतील आणि आपला परत एकदा चिपळूणला हॉल्ट असणार आहे. तर इथून 5 तास दाखवत आहेत आणि परत चिपळूणपासून पुढे मुंबई 5-6 तास आहे. सो लवकर निघालो तर एक रात्री 9-10पर्यंत आपण पोहोचू. आणि बघू, आपण सागरी महामार्गाने जाणार आहोत. सो तिथेही काही असे सिनिक सीन दिसले काही तर आपण शूट करूच नक्की. सो बाय बाय आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि काल रात्री आपण सुवर्णकडा जो बीच किंवा जो समुद्र बीच होता तिथे गेलो, त्याच्यानंतर मस्त फोटोज वगैरे काढले आणि त्याच्यानंतर काही ब्लॉगिंग केली नाही, खूप थकलो होतो. मग त्याच्यानंतर आलो, रॉक गार्डनला गेलो, थोडं तिथे फिरलो आणि जेवून मग रात्री लवकर झोपलो, कारण सकाळी आपण लवकर उठलो होतो. सो ब्लॉग केला नाही, आता डायरेक्ट आपण सकाळी भेटतोय.
होय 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 होय, फाटाफाटी फाटाफाटी, ओ हो हो हो.